सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकमध्ये पुन्हा खुनाचे सत्र सुरू झाले असून वीस दिवसात दुसरा खून झाल्याने nashik हादरले आहे. या खुनाच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पंचवटी कारंजा परिसरात दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान एका युवकाच्या डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून खून करण्यात आला आहे. ऐन सणासुदीच्या काळात ही घटना घडली आहे. म्हसूळ परिसरात राहणाऱ्या अतुल सूर्यवंशी नामक युवकाची नरोत्तम भवन समोर असलेल्या रस्त्यावर काही अज्ञात संशयितांनी डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून निर्घृण खून केल्याची घटना घडली. पंचवटी कारंजा पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर हा खून करण्यात आल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. युवकाच्या खुनाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला. तसेच फॉरेन्सिक पथकाने या ठिकाणी रक्ताचे नमुने घेत आजूबाजूला असलेले परिस्थितीजन्य पुरावे गोळा केले आहे. यावेळी पंचवटी कारंजाकडून मालेगाव स्टँड परिसराकडे जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केल्याने नागरिकांमध्ये अनेक चर्चांना उधाण आले होते. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात दुपारी दोन वाजता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पथक करीत आहे.